खूप दिवसापासून मुलांना मला ना बीट खायला द्यायचं होतं, पण ते तसं काही खातच नव्हते आणि खरं आहे त्यांचं, आपणही खाऊ नाही शकत कारण थोडी टेस्ट वेगळी लागते. पण मुलांनी आता हिवाळ्याचं बीट गाजर वगैरे खाल्लं पाहिजे म्हणून ना मी त्याला खूपदा सांगत होते माझ्या मुलाला की बीट खात जा, बीट खात जा, पण त्याने काही ऐकलंच नाही. तर म्हटलं चला त्याला काहीतरी बनवून देते, त्याला कळणारसुद्धा नाही की ह्या रेसिपीमध्ये बीट आहे म्हणून. पहिल्यांदा काय केलं, मी बीट घेतलं आणि त्याला त्याचं साल काढून घेतलं. हे उकडलं वगैरे बीट काहीच नाही आहे, नॉर्मल बीट आहे, आपण कच्चं घेतो तसं, त्याचं फक्त साल काढून घेतलेलं आहे आणि आपल्याला हव्या तशा साईजमध्ये छोट्या मोठ्या कट करून घ्यायचं आहे. तर पाहू शकते ते कट करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर ना मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे पूर्ण बीट टाकून घ्यायचं आहे आणि मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय मी इथे छान असं मिक्सरला वाटून घेतलेलं आहे हे आणि नॉर्मल वाटलेलं आहे, ह्याच्यामध्ये काहीच घातलेलं वगैरे नाही आहे, असंच मी वाटून घेतलेलं आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये तेच आपण बीट वाटलं होतं ना त्याच्यामध्येच आपल्याला एक वाटी रवा टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मोठा एक चमचा पाहू शकताय मी इथे, तर तुम्ही छोटे चमचे म्हणाल तर 3 ते 4 घ्या आणि जर अशा मोठा चमचा म्हणलं तर 1 घ्या, म्हणजे एक पळीभर असं आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला 1 इंच तुकडं अद्रकचा टाकायचं आहे आणि इथे मी कोथिंबीर आणि जिरेसुद्धा टाकलेले आहेत. थोडंसं पाणी पण टाकलेलं आहे, म्हणजे छान असं वाटलं जाईल. जर वाटलं नाही, घट्ट वाटत असेल तर तुम्ही अजून पाणी टाकू शकता. तर इथे छान असं बॅटर मी वाटून घेतलेलं आहे किंवा मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. तर कन्सिस्टन्सी असं पाहिजे किंवा जास्त घट्ट नको किंवा जास्त पातळ नको. आता थोडंसं तुम्ही मिक्सरच्या भांड्याला जे चिकटलं आहे त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे पाणी टाकून मिक्सरचं भांडं म्हणजे हलवून छान असं त्याच्यात टाकू शकता. पण आता एक्स्ट्राचं पाणी नका घालू, आपल्याला असंच बॅटर पाहिजे आहे. तर ही कन्सिस्टन्सी पाहिजे बॅटरची, जास्त पातळ नको किंवा घट्ट नको. आता आपल्याला ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि इथे ना मस्त असं आपले जे डोसे आहेत किंवा उत्तप्पम आहेत ते छान फुगले पाहिजेत म्हणून ना मी इथे खायचा सोडा टाकलेला आहे, ते सुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपलं रेडी झालेलं आहे. कधी कधी उठायला उशीर होतो तेव्हा काय समजतच नाही आपल्याला काय बनवायचं, डोकंच चालत नाही, कारण अगोदरच उठायला उशीर झालेला असतो आणि मुलांचा टिफिन बनवायचा असतो. म्हणून तुम्ही तेव्हा ना ही recipe नक्की ट्राय करा. माझ्या मुलाला तर खूप आवडली. एका दिवशी ना मला खूप उठायला उशीर झाला आणि अचानक उठते तर मला सुचतही नव्हतं मी आता काय बनवू. आणि माझ्या मुलाला ना व्हरायटीज भाजी लागतात, त्याला एकच भाजी दिलेली त्याला आवडत नाही, त्याला नवीन नवीन भाज्या लागतात. आता कोणती भाजी करू असं माझं डोकंच चालत नव्हतं. तेव्हा मला बीट दिसला आणि तेव्हा मी ही पटापट recipe ट्राय केली. त्यालाही खूप आवडली आणि माझ्या मुलीलाही खूप आवडली, एकदम मस्त अशी झाली होती. आता चटणी बनवण्यासाठी ना इथे मी एक टोमॅटो, 2 लाल मिरच्या, एक हिरवी मिरची आणि लसूण मी अशा प्रकारे तेलामध्ये ठेवला होता झाकून 4 ते 5 मिनटं आणि मस्त पाहू शकताय झालेला आहे. आणि टोमॅटो आपला मऊ पडलेला आहे. मऊ पडल्यानंतर ना टोमॅटोचं साल ऑटोमॅटिक निघून जातं, ते साल आपल्याला साईडला काढून टाकायचं आहे आणि जे राहिलेलं आहे टोमॅटो, मिरची वगैरे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे.
तर पाहू शकताय ही काश्मीरी मिरची आहे, जे लाल आहेत ना ते बिलकुल तिखट नाही आहेत, फक्त कलर खूप छान येतो म्हणून मी टाकलेले आहेत. आणि फक्त एकच मिरची हिरवी टाकलेली आहे जी तिखट आहे. लहान मुलांसाठी बनवत असाल ना तर असंच बनवा, जर मोठ्यांसाठी बनवत असाल तर मिरचीची क्वांटिटी वाढवू शकता. आता इथं आपल्याला डोसा टाकून घ्यायचा आहे. तर ह्याच पॅनमध्ये मी डोसा टाकते, तुम्ही डोसा पॅनसुद्धा यूज करू शकता. तर ऑलरेडी याच्यामध्ये तेल आहे, आता काय तेल टाकून घेणार नाही. आता काय करायचं आपल्याला अगदी पळीभर बॅटर टाकून घ्यायचं आहे अशा प्रकारे आणि पातळ असं आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे स्प्रेड करत राहायचं आहे आणि पसरवत राहायचं आहे. अशा प्रकारे मी स्प्रेड करत आणि पसरवत छान असा डोसा पसरवून घेतलेला आहे. आता आपल्याला थोडा वेळ थांबायचा आहे, डोसा छान भाजून घ्यायचा आहे. जसं जसं तुम्ही डोसा भाजत जाशाल ना थोडा तसं तसा डोशांचा कलर बदलत जातो. पण कोणी मला एक मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये मॅसेज केला होता डोसा तुमचा करपूनच गेला आणि काय व्हिडिओ दाखवताय. तर ताई डोसा करपलेला नाही आहे, हा असा कलरच आलेला आहे त्याला. मी करपलेलं कसं दाखवीन तुम्हाला. आणि पाहू शकताय तुम्ही डोसा करपला नसेल तरी त्याचा ना कलर असाच येतोय आणि हे बिलकुल करपलेला वगैरे नाही आहे. तर वरूनसुद्धा तुम्ही पाहू शकता, खालून ठीक आहे करपला असेल बरं, वरून हा करपला आहे का सांगा बरं तुम्ही. तर हा कलर असाच येत आहे या डोश्याचा. तर ठीक आहे, कमेंट तर येतच राहतात, खराब चांगल्यासुद्धा येतात, तर मी कमेंटचं मनावर घेतच नाही. फक्त तुम्हाला एक तुमचा जो क्वेश्चन होता तो मी क्लिअर केलेला आहे. त्याच्यानंतर उत्तप्पम टाकून घेऊ शकता तुम्ही. मी तिथे पातळ जे डोसा केला होता ते जर करायचा नसेल तर तुम्ही अशा प्रकारे थोडंसं स्प्रेड करू शकता. आणि असा ना खूप मऊ होतो, जर तुम्ही टिफिनला दिला ना तर खूप छान राहतो आणि मुलं आनंदाने खातात. जर तुम्ही कडक डोसा मुलांना दिलात ना ते बिलकुल तुटत नाही, कारण थंड झाल्यानंतर ते आपल्यालाच खावंसं वाटत नाही, ते मुलं कसे खाताल. म्हणून तुम्ही हे ना उत्तप्पम त्यांना बनवून द्या. किती छान जाळी सुटली पाहू शकता उत्तप्पमला आणि एकदम छान असं खूप छान झालं होतं. माझ्या मुलाला तर खूप आवडलं. तो नेहमी नेहमी मला हा एकच म्हणतो की मामा हा डोसा मला नक्की बनवून दे, पण त्याला माहीत नाही ह्याच्यामध्ये बीट आहे, ते त्याला बिलकुल आवडत नाही. मी सांगितले की चॉकलेट टाकलेलं आहे, चॉकलेट सिरप टाकलेलं आहे आणि चॉकलेटच बनवलेलं आहे, पण असं काहीच नाही आहे. नॉर्मल हा बीटचा डोसा आहे. तर खूप हेल्दी आहे मुलांसाठी आणि हिवाळ्याचं तर द्यायलाच पाहिजे त्यांना. तर एका साईडने छान भाजला आहे तर दुसऱ्या साईडने सुद्धा पलटवणार आहे. किती मस्त जाळी आलेली आहे आपल्या डोस्याला. आणि पाहू शकताय करपला एका डोसा तुम्ही पहा तर त्याचा कलर कसा चेंज झालेला आहे चॉकलेटसारखा. तर खालूनसुद्धा भाजलेला आहे आणि वरूनसुद्धा भाजलेला आहे. आता मी हा डोसा साईडला काढून घेते. पाहू शकताय किती मस्त असा कलर आलेला आहे. आणि जे राहिलेले आहेत ते सुद्धा आपल्याला बनवून घ्यायचे आहेत अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये. तर भरपूर सारे बनवलेले आहेत मी, पाहू शकता इथे.
अगदी थोड्या वेळामध्ये झालेले आहेत. आता जे आपण चटणी बनवली होती, तुम्ही याच्यासोबत कोणती चटणी असो किंवा लोणचं असो काहीही कशासोबतही खाऊ शकता. मुलं कॅचअपसोबतसुद्धा खाऊ शकतात, पण इथे मी चटणी बनवते आहे. माझ्या मुलाला प्रॉपर चटणी लागतेच म्हणून मी इथे चटणी बनवते आहे. तर थोडंसं मीठ टाकलं आणि मिक्सरला फिरवून घेतलं आणि चटणीवर मस्त आता तडका देऊयात. तडका टाकल्यानंतर ना चटणीची पूर्ण चव बदलून जाते, एकदम अशी चटपटीत चव लागते. तडका पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे, अर्धा चमचा मी जिरे टाकलेत. त्याच्यानंतर 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या मी कट करून टाकलेल्या आहेत, तुम्ही ठेचूनसुद्धा टाकू शकता. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे कढीपत्ता, तर 2 ते 3 कढीपत्ताची पाने टाकलेली आहेत. आता कोथिंबीर टाकायची आहे, कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे मी. आता गॅस बंद करायचा आणि पटापट हा तडका आपल्याला या चटणीवर घालायचा आहे. तर पाहू शकताय आपला तडकासुद्धा रेडी झालेला आहे, एकदम मस्त चटपटीत चटणीसुद्धा रेडी झालेली आहे. माझ्या मुलाला स्पेशली ही चटणीसुद्धा खूप आवडली, कॉम्बिनेशन ना खूप छान होतं या चटणीचं आणि डोशाचं. तुम्ही नेहमीच बनवत असता, आपण नेहमीच रव्याचे पदार्थ डोसा आप्पे वगैरे बनवतो, पण अशा प्रकारे ना नक्की बीट टाकून बनवा. तुम्हाला जर बीट नसेल तर तुम्ही गाजरसुद्धा टाकू शकता याच्यामध्ये, गाजर नसेल तर दुधी टाका, पण अशा प्रकारे नक्की बनवा. तर पाहू शकताय मस्त जाळीदार डोसा, चटपटीत चटणी रेडी झालेली आहे, उत्तपमसुद्धा रेडी झालेला आहे. नक्की ट्राय करा. ट्राय केल्यानंतर तुमच्या मुलाला किंवा मुलीला खायला दिल्यानंतर त्यांचे जे काही कमेंट्स होते, त्यांचे काही रिव्ह्यूज होते माझ्या कमेंटमध्ये द्यायला विसरू नका. आणि कोणी नवीन असेल, पहिल्यांदाच माझ्या व्हिडिओवर आलं असेल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असेल तर मला फॉलो करायला किंवा माझा सबस्क्राईब करायला विसरू नका. जर मी कोणता नवीन अजून व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला पहिल्यांदा येईल. तर मस्त असा डोसा झालेला आहे, माझ्या घरच्यांना सगळ्यांनाच आवडलेला आहे. नाश्त्याला तुम्ही झटपट बनवू शकता, किंवा जर असं रविवारचा दिवस असतो, एकदम रिलॅक्स असतो, तेव्हा रिलॅक्समध्ये काहीतरी नाश्ता बनवायचा आहे, तेव्हा तुम्ही ही recipe नक्की ट्राय करा. एकदम तुमचा दिवस सार्थक जाईल इतकी मस्त अशी recipe आहे, तर नक्की ट्राय करा. तर पाहू शकता किती असं मऊ झालेला आहे. माझ्या मुलांना कडक डोशापेक्षा ना मऊ डोसा खूप आवडतो, म्हणून मी असं मऊ करण्याचा प्रयत्न केलेला आहे, नाहीतर तुम्ही कडकसुद्धा बनवू शकता. तर नक्की ट्राय करा. आणि तुम्हाला माहीतच आहे, जाता जाता व्हिडिओ माझा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा एक सबस्क्राईब माझ्यासाठी ना खूप इम्पॉर्टंट आहे. तर माझ्या चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.